विचारांची, माहितीची एक्सचेंज होईल आणि त्यामुळे मी इथे आहे. ही पहिली निवडणूक मी बघतोय. माझी निवडणूक या विषयात डॉक्टरेट आहे. The only perhaps person or the first person rather who has done doctorate in election. माझ्या नंतर काही लोकांनी केले असतील, पण एकोणनव्वद साली डॉक्टरेट केला. विषयच निवडणुका आहे. मी पहिली निवडणूक बघतोय की जिकडे उमेदवार विरुद्ध उमेदवार असं नाही आहे, पक्ष विरुद्ध पक्ष असंही नाही, एका पक्षाची विचारधारा विरुद्ध दुसऱ्या पक्षाची विचारधारा असंही नाही आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं एक इकोसिस्टम आणि एक नॅरेटिव्ह सेटिंग यांच्या विरोधातली एक मोठी लढाई आहे. अशी एक शक्ती की ज्या देशाची सार्वभौमत्व, या देशाची अंतर्गत सुरक्षा, या देशातली शांतता, या देशातला विकास या सगळ्याला कुठेतरी खीळ घालू इच्छिते आणि त्यातून देश युद्ध न करता गुलाम करू इच्छिते, इथली मानसिकता भ्रष्ट करू इच्छिते, इथली बाजारपेठ काबीज करू इच्छिते, इथे अराजकता माजू इच्छिते. आणि अशा फोर्सेसनी इथले लेखक, कलावंत, काही राजकीय नेते या सगळ्यांना भुरळ पाडलेली असे एक दुर्दैवाने आपल्याला दिसतं. त्यामुळे या सगळ्याची एक निवडणुकीचं हे रण जे आहे ते पहिल्यांदा मला असं दिसतंय की this is one election which is full of narratives and war of narratives. आणि लोकशाहीचा जो प्रयोग आपल्या आजूबाजूच्या राज्यात फसला, देशात फसला, सॉरी राज्यात नाही, तो म्हणजे श्रीलंकेमध्ये, बांगलादेशमध्ये, म्यानमारमध्ये, पाकिस्तानमध्ये तर पूर्णच फसला, जपानमध्ये सुद्धा काही काळ लष्करशाही होती. तर हा फसलेला जो प्रयोग आहे तो प्रयोग भारतामध्ये सुद्धा फेल करायची काही लोकांना काही लोकांना तसे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे ही लढाई एक प्रकारे लोकशाही मधली सुद्धा एक फार मोठी लढाई आहे. तिसरा एक मला अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो की राजकीय पक्ष फुटल्यानंतर, दोन महत्त्वाचे राजकीय पक्ष फुटल्यानंतर होणारी ही राज्याची पहिली निवडणूक आहे. So it has its own importance. त्यामुळे एक महायुती महाआघाडी, त्यांचे दोन उमेदवार, प्रत्येक पक्षालाच बंडखोरीचा सामना करावा लागतो, अपक्षांचा सामना करावा लागतो. तर तसे एक चार उमेदवार प्रत्येक ठिकाणी पाहिले तरी चौरंगी पंचरंगी लढत, मग त्यात मनसे आहे, बहुजन वंचित बहुजन आघाडी आहे, इतरही काही फोर्सेस आहेत, संभाजीराजे म्हणा, हे सगळं आहे. त्याच्यानंतर संविधान बदल वगैरे हे जे सगळे मुद्दे लोकसभेला चर्चेला होते किंवा त्याचा प्रभाव पडला मतदारांवर असं आपल्याला दिसतं. काही फार <clears throat> मोठ्या प्रमाणात फरक पडलाय असं निवडणुकीचे निकाल तर काही दाखवत नाही. पडला पण that was not the overriding point. तर ते आत्ता तेवढे आहेत का याचा सुद्धा फैसला आता या निवडणुकीत <clears throat> आपल्याला होताना दिसणार आहे. मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणीसच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत थोडी खाली गेलेली दिसली होती आपल्याला, दीड ते पावणे दोन टक्क्यांनी. तर ती मतदानाची खाली गेलेली टक्केवारी यावेळी वरती वाढते का? आणि भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी ए महाविकास आघाडीच्या काहीशा मताधिक्याचा सामना विधानसभेला कसा करणार आहे हा एक ऐरणीचा इश्यू आहे. सोयाबीन, कापूस आणि कांदा या उत्पादकांचे प्रश्न काही प्रमाणात ऐरणीवर येत आहेत. तर त्याच्या संदर्भात राज्य शासन आणि केंद्र शासनाने जी पावलं उचलली ती शेतकऱ्यांना पसंत पडतायत का याचाही फैसला या निवडणुकीत होणार आहे. तर अशा प्रकारे बहुरंगी बहुडंगी काहीशी मतदारांना आणि पत्रकारांना गोंधळात टाकणारी निवडणूक आहे. कारण इतकी शकलं मोठ्या प्रमाणावर इथे होणं ही एक फार पहिल्यांदा घडणारी बाब आहे. So lot to learn for all the journalist. I am sure मतदार वायझर होईल आणि त्यापेक्षा पत्रकार सुद्धा या निवडणुकीनंतर जास्त शहाणी होतील. शहाणे अशी एक प्रत्येकाला काही ना काहीतरी शिकवून जाणारी निवडणूक असेल. एक असंही वाटतंय की मतदान जरी वीस तारखेला असलं तरी काउंटिंग तेवीसला असलं तरी खरी निवडणूक तेवीसच्या नंतर चालू होणार आहे की काय अशी भीती प्रत्येकाला आहे. निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर पुन्हा निवडणूक होणार आहे की काय, म्हणजे तुम्हाला कळलं मला काय म्हणायचं. So that's one. So in all most exciting time, dance of democracy. आणि एकच विनंती राहील माझी की सगळ्या प्रेसच्या माध्यमातून की शंभर टक्के मतदान हे आपलं ध्येय असलं पाहिजे आणि ते शंभर टक्के मतदान हेच ध्येय समोर ठेवून मला असं वाटतं बातम्या किंवा हे लक्षात आलं पाहिजे. Less voting is actually defeat of democracy. Few points I wanted to share. नवीन आलेल्या सर्वांचं स्वागत, धन्यवाद. तर नवीन आलेल्या मंडळींनी ओळख करून दिली तर बरं.
हे पुढारीचे
आणि एक त्याच्यावर एक उतारा असं म्हणणार नाही मी, पण एक त्याला अँटीडोट म्हणून कोकण मराठी साहित्य परिषदेचे अवॉर्ड फंक्शन माझ्या हस्ते होतं आणि म्हणून मी इकडे आलो होतो. तेव्हा मला प्रल्हादनी विनंती केली की तुम्ही इथे येऊन अर्धा एक तास बोला. तर खूप शॉर्ट नोटीसवर आपल्याला यायला लागलं. My apologies for that. काही लोकांना चढून यायला लागलं असेल, फर्दर अपॉलॉजीज. तो त्रास काय हा सुद्धा मी अनुभवलेला आहे. So it is. काही प्रश्न असतील तर जरूर next half an hour I'm for you.
लिफ्टला पॉवर नाही आहे.
Perhaps the first one to do so in the country, which has textbooks all across the world. अनेक परदेशी विद्यापीठात सगळं आहे. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर परदेशातील अनेक विद्यापीठात. Now very exciting time. सगळ्या पत्रकारांसाठी खूप लर्निंग टाइम आहे, कारण अशी निवडणूक पुन्हा आपल्या आयुष्यात येईल असं मला वाटत नाही आणि मतदारांच्या वाट्याला येईल असे मला वाटत नाही. So it's confusing, it's at times frustrating, but very exciting.
Sir, तेवीस नंतर तुम्ही म्हटलात की खरी निवडणूक सुरू होईल, पण त्याच्यात ते विस्ताराने बोललात नाही, ते थोडं विस्ताराने सांगू शकते की काय चित्र असू शकतं?
हो, एवढं पकडायला लगेच असं वाटलं नव्हतं तुम्हाला. कळलंय ज्या अर्थी तुम्ही हा प्रश्न विचारताय. आकडे कसे येतील त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि B J P plus Eknath Shinde, will they cross one forty five? B J P plus Eknathji Shinde plus Ajitdada Pawar cross one forty five, or Mahavikas Aghadi Congress plus N C P cross one fifty, so one forty five. So many combinations which are possible actually. त्यामुळे मग महाराष्ट्राच्या आता अलीकडच्या राजकारणात काही गमती जमती ज्या सगळ्या घडलेल्या आहेत त्या पक्षात घेता कुछ भी हो सकता है. याचा अर्थ होईल असं मला वाटत नाही, शक्यता कमी असं मला वाटतं. मला अशी खात्री आहे की एक डिसायसिव्ह मॅन्डेट मिळेल, त्याला आपण एक निर्णायक निश्चय ठाम मत लोक देतील असं मला नक्की वाटतं. पण धक्कादायक निकाल भरपूर लागतो. That's also very हा खूप धक्कादायक निकाल लागू शकतात आणि ते प्रत्येक वेळी लागले.
Individual.
See, the the beauty of Indian policy is एकोणीसशे बावन्न पासूनच्या निवडणुकांचा इतिहास जर तुम्ही पाहिला, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी, चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, चार, नऊ, चौदा, एकोणीस. त्या पहिल्या निवडणुका सोडून द्या, कारण त्याला काही बॅकग्राऊंड नव्हती. त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत पन्नास टक्के खासदारांना जनतेने परत पाठवलं.
पक्षाने तरी तिकीट दिलं नाही किंवा लोकांनी धन्यवाद सांगितलं नाही. कुठल्याही पक्षाचं काढून बघा तुम्ही, more or less this is scenario. So that's also something very unique about this election. So very enlightened, politically very enlightened crowd आहे आपल्याकडे. लोकांना असं वाटतं की दारू आणि मटणावर हे सगळं विकत घेत आहेत. एखाद बूथ घेऊ शकाल, एखाद वस्ती घेऊ शकाल, not the entire. Very enlightened crowd. हा, पण एक तेवीस तारखेला ही बातमी आत्ताच लिहून ठेवा, फक्त पक्षाचं नाव आणि कोण कोणाचा हे रात्र टाकून. I'm sure that will happen.
पण सर, एकूण बघितलं तर पूर्वी कसं होतं, पक्षीय म्हणजे मतदार हा पक्षाकडे जास्त असायचा, व्यक्ती केंद्रित नसायचा. म्हणजे अलीकडच्या राजकारणामध्ये व्यक्तीला महत्व आलं पक्षापेक्षा, कुठल्याही सगळ्याच भागामध्ये, सगळ्याच.
ही जी निवडणूक आहे, मी तुम्ही याच्या आधी एक सविस्तर विश्लेषण केलं की ही पहिली निवडणूक मी पाहतो की जी कॅन्डिडेट्समध्ये नाही आहे, जी पक्षांमध्ये नाही आहे, जी युती अलायन्सेसमध्ये नाही आहे, तर एक नॅरेटिव्हचं युद्ध आहे. एक अशी शक्ती की जी या देशात नकारात्मकता पसरवते, त्याला अराजकता वाढवायची, त्याला अनागोंदी पसरवायची, ज्याला समाज विविध पातळ्यांवर डिसइंटिग्रेट करायचं, या देशातली डेमोक्रेसी धोक्यात आहे असं परदेशात जाऊनही सांगायचं. आणि हे प्रयोग यापूर्वी अनेक देशात झालेले आहेत, असं नाही. इराणमध्ये पन्नासच्या दशकामध्ये मोसादेक, मोहम्मद मोसादेक त्यांनी पहिल्यांदा असं सांगितलं की पन्नास टक्के बहुराष्ट्रीय कंपनी तुमचे ऑइल नेतात, ते ऑइल आमचं आहे, टेक्नॉलॉजी इन्व्हेस्टमेंट तुमची असेल, तर let's divide fifty fifty. त्यांनी नॅशनल फ्रंट स्थापन केली आणि राज्य इराणच्या शहाकडून ताब्यात घेतलं. Started hard bargaining with America. So they didn't like it, obviously it was attack on American way of life and economy. So they created unrest in the society. छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप वातावरण तापवलं गेलं, पेटवलं गेलं. हे सगळं वर्णन तुम्हाला आपल्याकडचंच वाटेल काही काळात. छोटे छोटे इश्यूज एक्सप्लोजिव्ह केले गेले, गोष्टी इतक्या चिघळल्या की शेवटी लष्करांनी सांगितलं की तुम्ही देश सोडा तर तुम्ही मारले जाल. हेही तुम्हाला खूप फॅमिलियर वाटेल, आपल्या बाजूलाच घडलंय दोन्ही राष्ट्रांमध्ये. आणि त्यांनी देश सोडल्यानंतर हाकाटी चालू केली की अरे देशाला वाऱ्यावर सोडून गेला, आणि he died mysteriously. नंतर आयतुल्ला खोमेनीचं सरकार आलं, America had a free run. आणि ज्या महिला एकोणीसशे पन्नास साली आपल्यासारख्या भारतात सारख्या मुक्त होत्या, प्रोग्रेसिव्ह होत्या, त्या आता बुरख्यासाठी लढत आहेत, बुरखा नको, आयशा म्हणून मे बी सगळ्या स्टोरीज वाचल्या असतील.
Who was interested in all? Same happened in NATO. NATO कराराचा फास जेव्हा आवळला गेला आणि पुतीन रिअलाइज की Ukraine is changing and changing towards European Union, Zelensky is appointed as a puppet kind of. Same is Mohammad Yunus, Bangladesh. विषय होता सुप्रीम कोर्टातल्या विद्यार्थ्यांच्या रिझर्वेशनच्या निकालासंदर्भात. त्याची परिणती इतकी भीषण होती, इतका द्वेष निर्माण केला की शहात्तर वर्षाच्या राष्ट्राध्यक्ष महिलेची अंतर्वस्त्र आम्ही आंतरराष्ट्रीय मीडियासमोर फाडतो. Just imagine what kind of what kind of anger is this. मग इथे पण तसंच घडवलं जात आहे का? किसान आंदोलनाच्या विरोधातलं आंदोलन, किसान कायद्याच्या विरोधातलं, त्याची परिणती काय होते तर त्या देशाचा तिरंगा जिथे सव्वीस जानेवारीला फडकवला गेला तिथेच काही तासांनी तो तिरंगा काढून तिकडे खलिस्तानचा झेंडा लावला जातो आणि भारत मुर्दाबाद आणि खलिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात. तुमचा उद्देश काय होता? What you wanted actually? आणि या सगळ्याचा आत्ता ऐरणीवर येत आहे, कारण there are various issues which are happening. इतकं फिरलोय मी, त्याच्यात एक अंडर करंट आहे तो डिसायझिव्ह मॅन्डेटच्या दृष्टीने.
सर, एकोणीसशे बावन्न.
एकीकडे एकीकडे इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, दुसरीकडे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. दोन्ही दोन टोका. तसंच काहीच राजकारण स्टेट लेवलवरती आता महाराष्ट्रात टोकाचं होतंय असं तुम्हाला वाटतंय?
टोकाचं म्हणजे कुठल्या हुकुमशाह या या अर्थाने म्हणताय, असं कुठलं कृत्य मोदींच्या काळात झाल्याचं मी पाहिलं नाही. आपण पाहिलं असेल तर अवगत करा मला. Did Modi use Article three fifty six? Did Modi impose आणीबाणी? कुछ लोगों को लगता है कि देश अनसेफ है. वैसा क्या है, मी इथे म्हणून कंट्रोल कंट्रोल इतने अनसेफ है, याला काय अर्थ? Doesn't make doesn't make sense. दोन्ही काळ वेगवेगळे होते असं मला. इंदिराजींचा काळ वेगळा होता, मोदींचा काळ वेगळा. एक परदेशात सातत्यानं जात असल्यामुळे आणि याच्या आधी जर्नलिझमच्या आधी I was in I was in international sector, इतके देश, साठ सत्तर देश फिरले. भारताची आंतरराष्ट्रीय ओळख खूप बदलली आहे. We are highly regarded as, आणि याचं कारण बाराशे कंपन्यांनी मल्टीनॅशनल त्याचे आर अँड डी सेंटर्स भारतात काढले, साडेसहाशे विमानांचं मॅन्युफॅक्चरिंग भारतात होत आहे. हा जो मोबाईल आहे ना ज्याच्यावर तुम्ही टाईप करताय मला, दोन हजार दहा साली शंभरातले अठ्ठ्याण्णव मोबाईल चीनहून यायचे, आज शंभरातले अठ्ठ्याण्णव भारतात नाही. महाराष्ट्र पहिलं राज्य की जे सोलार एनर्जी फुकट विद्यार्थी म्हणजे शेतकऱ्यांना, क्वाईट रेव्होल्युशन. रस्ते गतिमान होत आहेत आणि लॉजिस्टिक्स कनेक्ट होत आहे त्याला. याची एक चांगली गोष्ट अशी होईल की आपली लॉजिस्टिक कॉस्ट जी आज चौदा पंधरा टक्के आहे कुठल्याही प्रॉडक्टमध्ये, ती अमेरिकेत पाच आणि सहा टक्के यायचं, कारण आमचे ट्रक चारशे साडेचारशे किलोमीटर रोज जातात. रस्ते कंडिशन, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी आहेत. ते चायनामध्ये आठशे नऊशे, अमेरिकेमध्ये हजार बाराशे पण जातात. So obviously their cost is low. हे चित्र मला असं वाटतं पाच वर्षात बदलेल. Last year nobody made a news of it, but I must tell you that our software export was so high की सौदी अरेबियाच्या क्रूड ऑइल एक्सपोर्टपेक्षा आपला सॉफ्टवेअर एक्सपोर्ट जास्त आहे. सौदी अरेबियाच्या क्रूड ऑइल निर्यातीपेक्षा भारताची सॉफ्टवेअर निर्यात जास्त आहे. आणि ही किती लोकांनी दिली? फक्त छप्पन lakh I T prof I T engineers आहेत आपल्याकडे, सॉफ्टवेअर प्रोफेशनल्स आहेत. एकट्या बँगलोरचा सॉफ्टवेअर एक्सपोर्ट अख्ख्या अमेरिकेतल्या सिलिकॉन व्हॅलीपेक्षा जास्त आहे. आणि आपण just twenty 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 five year old in in I T industry that way. So imagine where we. जगातल्या सर्वोत्तम इकॉनॉमिक विद्यापीठात मला इकॉनॉमिक्स शिकायची संधी परमेश्वरानं दिली आणि तिकडे एक केस स्टडी शिकवली जायची, miracle years of economy in nineteen fifties. आणि ती केस स्टडी जपानची असायची, जर्मनीची असायची. कारण एकोणीसशे पन्नासला बर्बाद झाल्यानंतर त्या देशांनी मातृभाषेत शिक्षण दिलं. This is underline. मातृभाषेत शिक्षण देऊन they delivered about six point five and seven point five percent याच्यामध्ये economic growth rate for twenty twenty five thirty years त्यांनी सलग दिला, म्हणून ते आज महासत्ता बनले. आपण त्या काळात तीन पॉईंट तीन टक्के दिला पन्नासच्या दशकात, साठीच्या दशकात, सत्तरीच्या दशकात. So obviously something was definitely wrong in those times. पण आज last ten twelve years we are growing at seven point five percent. So another five years you grow at seven point five percent and you are there, you are there. जे वारंवार आपल्याकडे सांगितलं जातं आहे की आपण will be third number economy, eligible मतदार होते ना, तेवढी लोकसंख्या युरोप आणि अमेरिका पुट टुगेदर नाही आहे. Very complex country to understand. माझं मत आहे की निवडणुकांचे आकडे ही निव्वळ आकडेवारी नसते, ही एक विलक्षण कादंबरी असते. त्या कादंबरीत सगळं असतं. तुम्हाला सांगतो, लोक काय म्हणजे तीनदा निवडून आलेला उमेदवार एका मतदारसंघात आणि तीनदा निवडून आलेला मतदारसंघात दुसऱ्या संघात, दोघांच्या सीमा लागून असतात, पण याला अँटी इन्कम्बन्सी असते आणि याला नसते. असं का होतं? दोघेही एकाच जातीचे असतात. ओके, दोघांचं सगळं सिमिलर आहे, मग इकडे का असं असतं? This is the beauty of Indian democracy. It's a wonderful democracy. I tell if there is one thing which we have preserved, it is it is democracy.
Sir, त्याला अशी क्लिअर कट सिद्धांत, क्लिअर कट समीकरण असं आहे.
नाही बदलतं जातं. मी तुम्हाला सांगतो, मी आता एकोणीसशे बावन्न पासूनच्या प्रत्येक निवडणुकीचा, म्हणजे पहिले तर पीएचडीचा म्हणून अभ्यास केला आणि नंतर आणि सुदैवाने मी नव्वदच्या दशकात पीएचडी केली, तेव्हा तर म्हणजे घाऊक संख्येने आपल्याकडे लोकसभा झाल्या, एक्क्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव असं प्रत्येक वर्षी लोकसभा होत होती जवळपास. अमेझिंग लोकशाही आहे, अमेझिंग लोकशाही.
तर मी मगाशी एक प्रश्न असं विचारतो की एकोणीसशे बावन्न, पुन्हा सत्तावन्न, पुन्हा बासष्ट आणि पुन्हा एकोणीसशे सदुसष्ट सलग काँग्रेस सत्तेवर येतो.
सत्तावन्न, हो,
त्याच्यानंतर आलटून पलटून सुरू झालं आणि वाजपेयी
ते एकोणऐंशी सत्याहत्तरला झालं आणि त्याच्यानंतर शहाण्णवला आलं.
हो हा हा परंतु हा जो म्हणजे सुरुवात सुरुवातीचा पोत असा होता की काँग्रेसच्या बाजूने, तर नंतर थोडंसं संमिश्र होत गेलं आणि आता नाही म्हटलं तरी असा पहिला मोठा पिरियड आहे की दहा वर्ष ओलांडून काँग्रेस विरोधी सरकार आहे.
त्याच्यामध्ये जी सरकार होती ती काँग्रेसची सरकार होती एक प्रकारे. हा, तुम्हाला एक इंटरेस्टिंग सांगतो, शिकागो ट्रिब्यून मध्ये, आणि हा व्हेरी इंटरेस्टिंग इनपुट आहे, शिकागो ट्रिब्यून मध्ये दोन हजार चौदा साली, तारीख जर मला नीट आठवत असेल तर सत्तावीस किंवा अठ्ठावीस मे, त्यांच्या एका स्तंभलेखकाचा, अतिशय अप्रतिम स्तंभलेखक, मला आता नाव आठवेल एक मिनिट, त्याचं टायटल होतं अखेर भारतामध्ये भारतीय सरकार आले. I met him when I was in, त्यावेळी शिकागोला गेलो होतो तेव्हा मी I went to Chicago Tribune. हे टायटलच इंटरेस्टिंग आहे. So is the first time they said Indian thinking government has come. So earlier all the thought process was driven by British standards or American standards. तुम्हाला सांगतो, एक मोठं तथ्य, युद्ध चालतंय, आपल्याला कळत नाही. आता युद्ध कुठे चालू आहे असं मी तुम्हाला विचारलं, तुम्ही सांगाल युक्रेन, रशिया, इस्रायल, हमास. पण आपल्याला कळत नाही की एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या मेंदूवर एका विशिष्ट पद्धतीनं प्रोसेस माहिती करून या सगळ्यांना ना चाळीस कोटी मध्यम वर्गात जो आता ऐंशी कोटी होतोय ती बाजारपेठ दिसते आणि ती बाजारपेठ कॅप्चर करण्याकरता गोळ्या झाडायची गरज नाही. You just change the lifestyle, you just change the thinking. एकोणीसशे एक्क्याण्णव साली आमच्याकडे उदारीकरणाची प्रक्रिया सुरू झाली आणि तेव्हाच लक्षात आलं की इथे चाळीस कोटीचा भारतीय येणार आणि स्त्रियांच्या खिशामध्ये पैसे येणार. मग अचानक एकोणीसशे ब्याण्णवच्या आसपासपासून प्रत्येक आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत पहिली दोन बक्षिसं कोणाला तर भारतीय महिला. म्हणजे त्यांनी त्या महिला सुंदरच होत्या आणि त्यांनी घेतलेली मेहनत काबिले तारीफच आहे. Be it Aishwarya Rai और युक्ता मुखी और सुष्मिता और एनीबडी, डायना हेडन. और पण मला प्रश्न पडला की शहाण्णव पंच्याण्णवच्या नंतर दोन हजार पाच पर्यंत आपण आलो आणि दोन हजार पाच नंतर आपल्याला अवॉर्ड मिळणंच बंद झालं. ते डायरेक्ट आता Manushi Chhillar two thousand twenty three. मग काय सौंदर्याला अचानक म्हणजे अशी अमावस्या आली, ओटी लागली अशी अचानक, असं कसं झालं? आतापर्यंत आम्ही प्रत्येक स्पर्धा जिंकतोय आणि एकदम असा गॅप कशी? So it was like they wanted to create international beauty product market. And that market, when it was twenty thousand, ten thousand crore, growing at twenty percent per annum, you were no more beautiful because your, your beauty was not required because you were assumed. मला एक प्रसंग सांगतो आत्ता. दिवाळीला गिफ्ट येतात ना असं काहीतरी, कोणतरी करंजा लाडू पाठवतं पॅकेट वगैरे असं सगळं, कोण ड्रायफ्रूट पाठवतं असं. I am sure all get it. त्या बाजूचा एक मुलगा आला तेव्हा असे घरी पडलेले होते सगळे बॉक्सेस. तो मला म्हणला, काका मला चॉकलेट द्या ना त्यातलं. तो म्हटलं, अरे चिवडा लाडू. तो म्हणतो, नाही, दिवाळीला चॉकलेट करतो. जे घरात येणारी गिफ्ट आहेत, त्या दुकानात विकायला ठेवलेल्या गोष्टी आहेत, ते चॉकलेटच्या जास्त आहेत. दिवाळीला चॉकलेट कधी बंद होतं आपल्याकडे? हा काय संस्कार झाला? Who is trying to manipulate my taste? उडपीची restaurant बंद पडतात, Chinese, Mexican. I'm not against them. I'm just observing it very carefully that we are becoming a global commoner. The test of the beauty of India was that की पंचवीस किलोमीटरवर सोलकडीची टेस्ट सुद्धा बदलते इकडे आणि ती आपल्याला कळते कळते लक्षात ठेवा. रत्नागिरीला मी एकदा मध्यंतरी मागच्या व्हिजिटला जेवायला गेलो होतो एका रेस्टॉरंटमध्ये आणि त्यांनी सोलकडी आणून ठेवली आणि तो माझ्यासमोर माणूस अस्सल रत्नागिरीकर होता. प्यायला क्षणी तो म्हटला, नारळ इथला नाहीये. हे अमेझिंग होतं तुम्हाला. तो नारळ म्हणतो इथल्या इथल्या ह्याच्यातला नाहीये. ही ब्युटी होती आमची की आम्ही प्रत्येक पंचवीस किलोमीटर गावाचा हेल बदलतो सगळं. आता हे सगळं ग्लोबल कॉमनर होत आहे आणि हे कोणाला तरी हवं आहे, हे कोणतरी घडवत आहे आपल्या ह्याच्यात. जसं ते आंतरराष्ट्रीय ब्युटी प्रोडक्टचं मार्केट बनवलं गेलं. सो आता लग्नामध्ये रिसेप्शनला साडी घातलेली मुलगी बघायची सवयच गेली आमची. माझा त्या जे डिझायनर क्लोथ्स आहेत त्याला विरोध नाहीये, पण I am just observing it. So when mind is polluted, thoughts are perverted. When mind is polluted, thoughts are perverted, it is the culture that gets prostituted. And you slowly become international slaves. आणि हे मोठं युद्ध आहे आणि ते आता निवडणुकीत आलेलं आहे. They are manipulating elections.
हा.
म्हणजे असं एक मोठा वर्ग आहे, तो म्हणतो काय होणार आहे निवडणुकीला जाऊन, हे कोण पसरवतं?
हो, पांडव.
नोटा बाबा. म्हणजे तुम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी नोटा निवडून आणायचे आहेत, अराजक पाहिजे का इकडे? काय पाहिजे या देशात?
All candidates are useless. जगामध्ये कुठल्याही पत्नीला जाऊन विचारा, नवरा उत्तम आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.